आता हेच उचलायचं आणि आपल्या हळदीच्या कार्यक्रमापासून तिथून सुरुवात करायची याची. आणि गेठे पण छोटे छोटे जे असतात लहान, ते पण तयार झालेले आहे. तर अशा प्रकारचा आज आपण स्लॅबवरती आलेला आहे आणि आज अक्षित वगैरे बनवण्याचा आणि गाठे वगैरे तयार करण्याचा, काय असतं ते, गाठ्याच असतात ना, गाठे तयार करण्याचा, गेठी ना का गेठी, तर गेठे असतात, तर त्याचा प्रोग्राम आहे. तर आई पण आपल्या व्हिडिओमध्ये, इकडेच नमस्कार करा सर्वांना.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला आपण आणि काकू आहे, आई पण आहे, अशा प्रकारे सर्व. तर अक्षित, तांदूळाचे अक्षित असतात पहिलं आणि गेठे म्हणतात, तर गेठे पण अशा प्रकारचे करतात. आणि मावशी पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, मावशी इकडं तयारी करताय सर्व. सर्व काय काय हळकुंड वगैरे, सुपारी गिपारी जे असतात ते, कडबदाम वगैरे असतात. आणि बघा, अक्षित पण आलेलं अशा प्रकारे तयार केलेली. हे आता केली का पहिले तयार केलेली? हां, आताच तयार केलेले आहे सर्व. अशा प्रकारे सर्व अक्षित वगैरे तयार केलेले जस्ट. आणि आजचा आपला व्हिडिओचा जो हे आहे तेच मेन तेच आहे, अक्षित वगैरे कशा प्रकारे तयार करतात. तर आपली ताई आलेली आहे सोबत आज. इकडे इकडे बघ, <clears throat> नमस्कार कर इकडे सर्वांना.
नमस्कार.
हां, तर ताई आलेली आहे आपल्यासोबत आणि थोडंसं गावाला तिला एक दिवस लेट झालं. तर पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, ते सोबत येणार होती आपल्या, पण मागं झालं, पुन्हा आलेली आहे. आणि स्वरा आपल्यासोबत आलेली होती. तर अशा प्रकारचं चालू आहे अक्षित वगैरे तयार करणं. <clears throat> हे तीन प्लेटमध्ये काय घेतलं? तीन कलरमध्ये वेगळे का?
ते वेगळे वेगळे कलर. हे गुलाबी आहे, ही लाल आहे आणि ही केसरी आहे.
केसरी. आणि हे काय दवडी वगैरे काय टोपली कशासाठी? गेठी बनवायचे का?
हो, गेठे बनवायचे.
गेठी असतात. तर वेगळ्याच प्रकारचं वाटत आहे, मला पण नवीन वाटत आहे गेठी काय असतं. तर पाहूया आपण आज व्हिडिओमध्ये गेठे काय असतात तर. तर सर्व चालू आहे अशा प्रकारचं, थोडी थोडी तयारी चालू आहे आमची. हां, हे बघा, केसरी कलर काढलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे अक्षर वगैरे बनतात, त्याच्या हिशोबाने सर्व चालू आहे. आणि बरेच जण याच्यावर आलेले आहे. सर्व चालू आहे सर्व. ताई पण आलेले आहे. अशा प्रकारे चालू आहे सर्व गेट्याचा वगैरे कार्यक्रम आणि हे भिजवायचे अक्षित. तर अशा प्रकारचे बघा अक्षित वगैरे चालू आहे. आणि ते गेठे असतात ना, एक एक गाठ बांधून बांधायला लागते है ना? काय?
धागा आणून बांधलेली.
बरं बरं, ठीक आहे. तर त्यामध्ये काय घेतलं दाखवा इकडेच.
त्याच्यात दाखवा.
तर मामी आपल्या व्हिडिओमध्ये, मावशी पण आहे.
सुपारी, अक्षित.
हां, तर बघा अशा प्रकारचं गेटा असते. त्यामध्ये एक तुळशीचं पान ना, त्याच्यानंतर तांदूळाचे अक्षित, सुपारी आणि हळकुंड. तर असं असतं गेटा. आणि हे नवरदेवाच्या सोबत गळ्यात नाही असते बांधलेला, ते असंच असते ना?
गळ्यात, गळ्यात.
ते असते.
आताच नको काढू, मग काढ.
तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार, जेव्हा बांधेल तेव्हा सांगेल की कशा प्रकारचं आणि कुठे बांधतात. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेलच गेठे काय असते तर.
ठेवून मस्त त्याचं सजून गिजून देईन, तेव्हा तू एक मस्त व्हिडिओ घे.
तर चला, चांगल्या प्रकारचं थोडंसं नंतर शूट घ्या असं सर्वांचं म्हणणं आहे.
सुरुवातच चालू.
हां, सुरुवात झालेली आहे, अर्धवट चालू आहे.
व्हिडिओ करायचा असला.
आणि थोडंसं पाऊस पण चालू आहे, असं वाटत आहे की पाऊस येणार असं, त्यामुळे थोडंसं घाईघाई चालू आहे. आणि स्वरा पण आहे आपल्या सोबत. तर चला, थोडासा शूट पुन्हा तुम्हाला दाखवतोच, तोपर्यंत आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
नाही व.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं चालू आहे. आता पाहिलं असेल तुम्ही 2 मिनिटं आधी गेठ्याचं कसं प्रकारे गाठ वगैरे पाडतात आणि त्यामध्ये काय काय भरतात. तर अशा प्रकारचं आता गेठे तयार झालेले आहे. बघा हे. आता तुमच्या इकडे काय म्हणतात तर याला नक्की सांगा. आमच्या इकडे गेठे वगैरे म्हणतात, असं जर बांधतात आणि त्यानंतर ते आपल्या गळ्यामध्ये घालतात म्हणजेच. आणि विशेष म्हणतात की याच्याशिवाय लग्न वगैरे लागत नाही आणि हे गाठ वगैरे पाडून असतात, म्हणजे काहीतरी असते म्हणणं, तर ते आपल्याला काही माहिती नाही सध्या. काय असतं त्याचं नेमकं काय सांगणार तुम्हाला?
गेठे.
हां, गेठे कशासाठी लावतात?
लग्नात नाही हळद लागली की घालते तर गेठे.
हां, हळद लागल्याच्या नंतर गेठे वगैरे घालतात आणि त्यानंतर?
त्याच्यानंतर काय?
मग लग्नाला काढतात कधी?
ते नवरदेव गळ्यातला काढून नवरीच्या गळ्यात टाकते.
अच्छा, एक टाकते ना, दोन असतात तर?
एक टाकते, एक तुझ्या गळ्यात राहते.
हां, तर एक आपल्या गळ्यात राहते आणि एक दुसऱ्याच्या गळ्यामध्ये राहते असं म्हणणं आहे आईचं. म्हणजे एकामेकाला दिलं जातात जेव्हा लग्न वगैरे लागतं त्याच्या आधी ना, आणि त्याच्यानंतर हां, नानोरा वगैरे तर काढतात, मग नानोरा झाल्याच्यानंतर काढून घेतात. तर असं असते नानोराचं शेवट लोक ते काढतात हां, म्हणजे तेच म्हणतात हळद पिटणे म्हणजे नानोराचा प्रोग्राम असते.
ते हळद पिटली की काढून घेते.
तर तुम्ही पाहिलं असेल याच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचे असतात एक गेठे आणि अक्षित तर चालूच आहे. बघा, अशा प्रकारचे पहिले कलरमध्ये दाखवले तुम्हाला केसरी, त्यानंतर लाल, पिवळा, म्हणजे पहिलेच हा हिरवे केलेले आहे काही थोडेसे आणि सर्व मिक्स केलेले आहे जवळपास जे असतात ते. आणि अक्षित पण केलेले इकडं असं दाखवतो. तर अशा प्रकारचे तांदूळाची पण अक्षित असतात, तर अक्षित पण केलेले असतात असं म्हणणं असतं. आणि थोडंसं हे चालू आहे अशा प्रकारचं, थोडंसं चांगल्या प्रकारचं केलेलं असतं तयारी. आणि इकडे हे कशाचं आहे? हे काय?
इकडे हे गेट्याचं पिवळं घालतात.
हां, पिवळ्या कलरचं. <clears throat> हे दोन गेटे वेगळे असतात आणि हे वेगळे असतात.
हे माट्याचा, मंडपाचा.
अच्छा.
हिरव्या मंडपाचा.
अच्छा, पाच सहा प्रकारचे असतात गेठे. तर एक गेठे असतात, तर याला म्हणजे विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पूजा वगैरे करतो आपण, तर मग जिथं जिथं शुभकार्य असते तर त्या त्या ठिकाणी आपण प्रत्येकात वापरला जातो. म्हणजे इकडे तयार करणं चालू आहे बरेचसे, हे बघा.
आणि यामध्ये सर्व भरतात. त्यामध्ये काय अक्षीद आहे थोडी, त्यानंतर हळकुंड आहे, सुपारी आहे. जसं आधी बांधलेलं आहे तुम्ही पाहिलं असेल तर गेटीमध्ये तेच असतात, फक्त ते लहान असतात आणि बाकीचे मोठे असतात. तर एक चांगलं शुभ कार्य म्हणून याचं हे केलं जातं वापर, किंवा चांगला प्रसंग असते त्याच्या हिशोबाने पिवळा कलर आणि सर्व जास्तीत जास्त पिवळ्या प्रकारचं त्यातनं धान्य वगैरे घेतले जाते आणि अशा प्रकारचं त्याची सुरुवात केली जाते. तू काय करताय तिकडं? तर समोर बसलेला आहे, म्हणजे असंच बसलेला आहे सहज आणि खेळत आहे. आई पण आपल्या व्हिडिओमध्ये. सर्व चालू आहे अशा प्रकारचं. आणि सर्वजण आलेला जवळपास, सर्व तयार करू लागायला सामान वगैरे बघा अशा प्रकारचं. आणि थोडंसं संध्याकाळ झालेली आहे, जवळपास 7, 7:15 वाजलेले आहे आणि सर्व अशा प्रकारची संध्याकाळची तयारी चालू आहे. कारण बरेच जण दुपारच्या टायमाला घरी नव्हते, त्याच्या हिशोबाने घेतलेलं आहे सर्वांना. चला म्हटलं संध्याकाळी सर्वजण राहतात तर संध्याकाळचा हा प्रोग्राम चांगला राहील. सर्वजण आलेले इकडे. तर अशा प्रकारे चालू आहे सर्व आणि अक्षतेचा कार्यक्रम चालू आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आता आहे मनस्वी. मनस्वी, नमस्कार, एक वेळेस नमस्कार कर. तर बघा कशा प्रकारचं नमस्कार करते आणि लाजते पण. तर जो श्लोक आहे कुचिनपणा करत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे सर्व तयारी चालू आहे. तुम्ही म्हणसाल की बा तेच ते का दाखवत आहे, तर विशेष म्हणजे आजचा व्हिडिओ त्याच्यावरच आधारित आहे आपला. गेठे, अक्षीद, त्याच्यानंतर बरंचसं जे हे असतात सामान असते ते सर्व तयार करावं लागतं, त्यासाठी सर्वजण येतात. त्याच्या हिशोबानं मी म्हटलं एक वेळेस तुम्हाला दाखवून द्यावं कशा प्रकारचा असते कार्यक्रम, तर अक्षत वगैरे करण्याचा आणि गेठे बनवण्याचा. तर चालू आहे सर्व. तर बाकीचा शूट तुम्हाला 2 मिनिटात दाखवतोच, तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे. आणि तुम्हाला चांगल्या जे जे लग्नाचे प्रोग्राम असतात, सर्व कार्यक्रम असतात, तर सर्व कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चला तोपर्यंत कंटिन्यू आपले व्हिडिओ बघा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं अक्षित, गेठे आणि सर्वच तयार झालेलं आहे.
मेहंदीच्या हात असे करा.
हां, तर बघा सर्वांना लावलेलं आहे अशा प्रकारचं अक्षित वगैरे, काय म्हणतात ते गेठे पण तयार झालेले आहे. आणि सर्व ते लिंबू वगैरे ठेवतात, त्याच्या हिशोबाने सजवणूक करतात.
मग घे बायाचा, पहिले याचा घेऊन घे.
सर्व हे काय असतात करदोडे वगैरे ते बाजूला ठेवलेले आहे असं डिझाईनमध्ये आणि फुलं वगैरे टाकून असं टोपली सजवलेलं आहे. आता हेच उचलायचं आणि आपल्या हळदीच्या कार्यक्रमापासून तिथून सुरुवात करायची याची. आणि गेठे पण छोटे छोटे जे असतात लहान ते पण तयार झालेले आहे.
हे मानाचं आहे म्हणा सगळं.
आणि सर्वांनी तयार केलेलं आहे आणि हे मानाचं असते.
देवाचं सगळं.
हां, देवाचं एका प्रकारचं. आणखी सर्वजण, आणखी काय काय विशेष असते याचं?
बस काही नाही, नवरदेव नवरीचे गेठे आहे, याच्याशिवाय लग्न लागत नाही.
हां, तर अशा प्रकारचा सर्व हे जे असतात, म्हणजे सुरुवात इथून झालेली असते. याच्यानंतर नानोराचा वगैरे कार्यक्रम होता, त्यानंतर सर्व याचं समाप्ती होते. तर अशा प्रकारचा झालेला आजचा आपला शूट. तर तोपर्यंत आपण पुढच्या व्हिडिओ भेटणार. एक वेळेस बाय करून टाक. हां, सर्वजण बाय करा. तर झालेला आहे. तर हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.